दंडवत प्रणाम, जय श्री चक्रधर. स्वागत आहे आपले ईशप्राप्ती स्पीच या यूट्यूब चॅनलवर. महानुभाव संप्रदायाचे साहित्य विशाल शब्दाचे भांडार म्हणजे लीळाचरित्र. एखाद्या श्रीमंत माणसाच्या घरातील कोपऱ्यानकोपरा सुखसुविधाने समृद्ध असतो, त्या प्रकारे लीळाचरित्र समृद्ध आहे. लीळाचरित्र आपल्याला वागायला शिकवतं. लीळाचरित्र जीवन कसे जगावे ते शिकवतं. लीळाचरित्र बोलावे कसे, इतरांशी वागावे कसे ते लीळाचरित्र शिकवतं. श्री चक्रधर स्वामी सांगतात, आपल्या शब्दामध्ये मायेचा ओलावा असावा, स्नेहाचा गोडवा असावा, शब्दात सामर्थ्य असतं हे भोळ्या लोकांना प्रथमच मराठीत स्वामींनी सांगितलं. पदार्थामध्ये 6 रस असतात, पण शब्दात शांत रसासह 10 रस आहेत. ईश्वराच्या शब्दात ब्रह्मरस असतो, त्यांच्या शब्दांना शब्द ब्रह्म म्हणतात. डाळिंबाच्या दाण्यासारखे ते परास्पर्शित असतात. स्नेहाने ओथंबलेले शब्द देवपूजेला चालतात, ते फुलासारखे व वज्राहून कठोर असतात. शब्दांना गंध आहे, सुगंध आहे, त्यात आग आहे, प्रेम आहे. शब्द हे पदार्थासारखे आंबट, गोड, तिखट असतात, वृक्ष असतात. हे स्वामींनी लीळाचरित्रातून आपल्याला दाखवलं. स्वामींनी लीळाचरित्रातून आपल्याला सांगितलं. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीजवळ स्त्रिया बसल्या होत्या. स्वामी त्यांना निरूपण करीत होते, जीवाचं कल्याण कशाने होते, परमेश्वर प्रसन्न कशाने होतो, असं निरूपण चालू असताना सारंग पंडित तिथे येतात आणि म्हणतात, आपल्या मनात म्हणतात, काय करावे या स्त्रियांना, यांना काही कामच नाही, यांना तेलंग देशात दळायला कांडायला पाठवायला पाहिजे. तो सर्व जाणता परब्रह्म परमेश्वर त्यांच्या मनातील ते कटू शब्द जाणतात आणि त्यांना म्हणतात, तुमचा काही जीव आणि त्यांचा काही जीवलिया असा काही भेद आहे का? तुम्ही त्यांच्यासाठी असे कटू शब्द वापरू शकत नाहीत. शब्दसृष्टी ही मानवसृष्टीसारखीच आहे. शब्दांचेही स्वभाव आपल्यासारखेच भिन्न असतात. शब्द चांगले पण असतात आणि वाईट पण असतात. हे स्वामींनी मराठीतून शब्दांचं महत्त्व भोळ्या भाविक भक्तिजनाला समजून सांगितलेलं आहे. शब्दामध्ये सामर्थ्य असतं हे स्वामींनी भोळ्या भाविक भक्तांना मराठीतून निरूपण केलेलं, मराठीतून सांगितलेलं आहे. आपली भाषा कशी असावी, आपण इतरांशी बोलताना कसे बोलावे हे स्वामींनी आपल्याला लीळा चरित्रातून सांगितलं आहे. एका ब्राह्मणाला 5 विधवा मुली असतात. त्या ब्राह्मणाला त्या गावामध्ये त्रास देण्यासाठी सगळे लोक त्यांना पंचरंडा या शब्दाने संबोधित असतात. या पंचरंडा हो असे म्हणत असतात. त्या चांगल्या मुलीवर आळ घेत होते. ते दुःखाने, तो ब्राह्मण दुःखाने जळत असतो. तो स्वामींच्या भेटीला गेला. स्वामी म्हणाले, या पंचगंगा हो. तो प्रसन्न झाला व म्हणाला, निवालोजी निवालोजी. स्वामी म्हणाले, तुमच्या मुली गंगेसारख्या पवित्र आहेत म्हणून पंचगंगा म्हटले. रांडा शब्द जाळतो तर गंगा शब्द दुःख विझवते.
रांडा शब्दाने त्या ब्राह्मणाचे अंतःकरण दुःखाने जळत होतं आणि गंगा या शब्दाने त्या ब्राह्मणाच्या अंतःकरणात गारवा निर्माण झाला, मायेचा ओलावा पसरला होता आणि त्याचे दुःखाने जळणारे अंतःकरण, दुःखाने जळणारे मन मात्र आता शांत झालेले होते. निवालोजी हा शब्द किती अर्थपूर्ण आहे. आधी शब्दानेच मन जळत होतं, त्याचं अंतःकरण जळत होतं आणि त्याच शब्दाच्या थंडाव्याने निवालं. शब्द जपून वापरायचे असतात कारण त्यात सामर्थ्य आहे. खरंच शब्दामध्ये खूप सामर्थ्य असतं. शब्दाने एखाद्याचं दुःख नाहीसंही करता येते आणि एखाद्याला दुःखही देता येते. आपलं मानवी देह म्हणजे कल्पतरू आहे. कुठलीही कल्पना साकार करण्यासाठी सुप्त बीजाचा खजाना आपल्या देहात आहे. एकदा स्वामी विवेकानंदाचा अमेरिकेत शिकागोच्या सर्वधर्म परिषदेत पहिलं व्याख्यान झालं. त्यांनी व्याख्यान सुरू केलं आणि त्या व्याख्यान सुरू करताच त्यांनी बंधू आणि भगिनींनो हे वाक्य उच्चारलं. प्रचंड टाळ्याचा कडकडाट झाला. सभ्य स्त्री व पुरुष भाषणाचा आरंभी म्हणण्याचा तिथला रिवाज होता. बंधू आणि भगिनींनो हे जिव्हाळ्याचे शब्द तिथल्या लोकांनी प्रथमच ऐकले होते. या शब्दात ओलावा होता, आपुलकी होती. सभ्य स्त्री व पुरुष या शब्दात वृक्ष सभ्यता आहे, पण बंधू आणि भगिनींनो ह्या शब्दामध्ये जवळीक साधतात, सहोदराचा भाव निर्माण करतात. रसात्मक वाक्य काव्य असतं, तसं हे भावनात्मक वाक्य होतं. विश्वबंधुत्व स्वामीजीच्या हृदयात मुरलं होतं. शब्द जपून वापरावे. शब्दात सामर्थ्य असतं म्हणून शब्द जपून वापरावे. आपण इतरांशी कोणाशी बोलताना जेणेकरून आपल्यामुळे कोणाचं मन दुखू नये याची आपण आपली दक्षता घ्यायला पाहिजे. बंधू शब्द माणसांना, जातींना एवढंच नव्हे तर तो देशांना जोडतो. हिंदू मुस्लिम भाई भाई या वाक्याने आपुलकी वाटते. देशपांडे काका गॅलरीमध्ये फिरत होते. वरच्या मजल्यावरून एका बाईने उरलेला शिळा भात खाली फेकला, चुकून त्यांच्या अंगावर पडला. ते काकांनी वर बघून म्हणाले, अहो बाई, भात मिळाला पण वरण पाठवा ना. तेव्हा ते भांडले असते, पण त्यांचे शब्द चांगले होते. वाईट व चांगलं आपल्यावरच, मित्र व शत्रू तेही आपल्यावरच असतं, सखा व बंधू ते आपल्या शब्दावरच अवलंबून असतं. स्वामींनी जी ब्रह्मविद्या सांगितली, स्वामींनी जी आपल्याला शिकवण दिली ना, ते वाक्य छोटे छोटे आहेत पण आहे. ती वाक्य लहान असले तरी ते अर्थगर्भ आहेत. 1 कोटी रुपयाचा बंगला अंगठीतल्या कोंदणात बसवलेल्या हिऱ्याने विकत घ्यावा असं या सूत्राचं मोल आहे. या वाक्यात अविद्या छेदण्याची धार आहे, मायेचा ओलावा आहे. लहान कुऱ्हाडीनं मोठं झाड तोडावं असं संसार वृक्ष तोडण्याचं बळ त्यांच्या अल्पक्षरी अल्पक्षरी शब्दात आहे. बंदुकीच्या लहान गोळीने पराक्रमी सिंहाला मारावं तसं विकार वासनांना नष्ट करण्याची ताकद स्वामींच्या शब्दामध्ये आहे.
अत्यंत दुःखी असणाऱ्या माणसाला सुखी करण्याची ताकद स्वामींच्या शब्दामध्ये आहे. आपल्या वाणीत सत्याची मधुरता असली पाहिजे, ती कधीही ढसळता कामा नये. महाभारताचा एक प्रसंग आहे. द्रोणाचार्यांनी धर्मराजाला कैद करण्याची प्रतिज्ञा केलेली असते. द्रोणाचार्य हे समर्थ वीर होते. ते धर्मराजाला नक्कीच ते पकडणार, ते नक्कीच त्यांना बंदिस्त करणार हे श्रीकृष्ण महाराजांना जाणून होते. मग श्रीकृष्ण महाराजांनी द्रोणपुत्र अश्वत्थामा याचा वध झाल्याची वार्ता ही बातमी सगळीकडे पसरवली. ती बातमी ऐकून तर द्रोणाचार्याचं अवसानच गळालं होतं. ती युद्ध करण्याच्या आणि धर्मराजाला बंदिस्त करण्याच्या अवस्थेमध्ये नव्हते. पण यात ही बातमी खरी किंवा खोटी म्हणून ते चौकशी करू लागले. त्यांनी आपल्या स्वपक्षाच्या कौरवांना विचारलं नाही किंवा भगवान श्रीकृष्णालाही विचारलं नाही. कुणाला विचारलं? धर्मराजाला विचारलं. ज्यांना बंदिस्त करायचं होतं ना त्यालाच विचारलं. रणभूमीमध्ये जो कट्टर शत्रू असलेला धर्मराजावर विश्वास ठेवला, कारण तो सत्य बोलत होता. सदाचाराचा एक गुण माणसाला इतके योग्य बनवतो की शत्रूही विश्वास ठेवतात. एकाच गुणाची केवढी मोठी योग्यता. अशा या आचारशीलतेने माणूस आदरणीय होतो. एक आदरणीय व्यक्ती शेकडो लोकांचा मार्गदर्शक बनते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. दंडवत प्रणाम.